विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमधील काही महत्त्वपूर्ण भरत्या पाहणार आहोत. तर ह्या भरत्या कोणत्या ठिकाणी निघालेल्या आहे तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नो नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, अमरावतीमधील पहिली भरती आहे श्री साई शंकर बहुउद्देशीय शिक्षण संस्था अमरावती. तर या ठिकाणी लिपिक एक जागा, पात्रता मागितली पदवीधर, वयोमर्यादा अडतीस वर्षापर्यंत, खुला प्रवर्ग म्हणजे कोणताही विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकते. नंतरची पोस्ट आहे शिपाईची, एकच जागा आहे, पात्रता दहावी पास, वयोमर्यादा अडतीस वर्षापर्यंत, ओपन कॅटेगरी, अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. ठीक आहे, तर या दोन जागेसाठी ही भरती होणार आहे श्री साई शंकर बहुउद्देशीय शिक्षण संस्था अमरावती या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, तर पात्र उमेदवारांनी वरील पत्त्यावर लक्षात ठेवायचं एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर रोजी अकरा ते पाच वाजेपर्यंत मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे राहील. लक्षात ठेवायचं, जे वेतन वगैरे राहणार आहे ते शासकीय नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. त्या मुलाखतीचे ठिकाण बघा, वसंतराव नाईक अपंग कर्मशाळा, श्री स्वराज कॉलनी, बूट रॅलिश मांगे, नागपूर रोड, अमरावती या ठिकाणी ही तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, त्या दोन जागेसाठी ही मुलाखत होणार आहे. मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर दुसरी आणि महत्त्वाची भरती आहे श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल, मार्डी रोड, अमरावती या ठिकाणी निघालेली आहे. कन्सल्टंट इंटेन्सिव्हिस्ट दोनच जागा आहे. याची पात्रता मागितली आहे M B B S, M D किंवा डी ए ॲनेस्थेसिया आणि एक्सपिरियन्स मागितला एक ते पाच वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे जी एन एम नर्सिंग, याच्या दहा जागा आहेत. तर मित्रांनो, तुमची या ठिकाणी तुम्हाला ईमेल I डीवर पाठवायचा आहे. तुमचा जो रिझ्यूम आहे हा रिझ्यूम तुम्हाला अगोदर या ईमेल I डीवर पाठवायचा, सी व्ही तुमचा या ईमेल I डीवर पाठवून द्यायचा आहे आणि तुमची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे दहा आणि अकरा सप्टेंबरला. वेळ आणि वेळ असणार आहे चार ते पाच. ठीक आहे, चार ते पाच या दरम्यान तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे दहा आणि अकरा सप्टेंबरला. आणि काही अडचण येत असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. नंबर तीनची जाहिरात आहे महिला आर्थिक विकास महामंडळ धामणगाव रेल्वे या ठिकाणी अकरा महिन्यासाठी तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. पदाचं नाव आहे लेखापाल, पात्रता मागितली आहे बी कॉम, वयोमर्यादा एकवीस ते पस्तीस वर्षापर्यंत आणि तुम्हाला या ठिकाणी दहा हजार रुपये मानधन दिल्या जाणार आहे. आणि हिची अंतिम तारीख आहे वीस सप्टेंबर. वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ठीक आहे, पात्र उमेदवारांनी अध्यक्ष भरारी लोक संचालित साधन केंद्र धामणगाव रेल्वे यांच्याद्वारे जगदीश रॉय पोलीस स्टेशनच्या मागे, धामणगाव रेल्वे, तालुका धामणगाव रेल्वे, पिनकोड नंबर दिला, जिल्हा अमरावती या पत्त्यावर किंवा या ईमेलद्वारे करावे. अर्जासोबत तुमचा बायोडाटा, अनुभव प्रमाणपत्र याबाबतची संबंधित आवश्यक कागदपत्रे स्वसाक्षांकित करून जोडावे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जाऊन आपला अर्ज पाठवू शकता पत्त्यावर किंवा डायरेक्ट ईमेल I D दिली आहे, ईमेल I डीवर पण तुम्ही आपला अर्ज पाठवू शकता. याला डॉक्युमेंट वगैरे लावून, अनुभव सर्टिफिकेट लावून पाठवून द्यायची. नियुक्ती या ठिकाणी लेखी परीक्षा किंवा तोंडी मुलाखतीद्वारे घेण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि महत्त्वाचं, ही जी भरती आहे फक्त धामणगावकरिताच राहणार आहे. ठीक आहे, धामणगावचे जे विद्यार्थी आहे ते आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. तरी संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. त्याची जी अंतिम तारीख आहे वीस सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचे अर्ज दिलेल्या पत्त्यावर किंवा ईमेलवर पोहोचले पाहिजे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.